काय रे?
बाबा, तुमची मुलगी मागण्या येणार.
कुठपर्यंत आल्या?
आमच्या घरी या.
त्याला जा मग लाव इकडं. निल्लू बाळा, निल्लू बाळा,
काय बाबा?
इकडे ये.
काय बाबा?
तुझी आई कुठे गेले?
ती रात्रीच कामाला गेले, तुम्ही झोपले होते बाबा.
तुझ्या मागण्या येणार आहेत आज. हे सगळं साफसफाई करून घे, तुझ्या मागण्या येणार आहेत आज.
बरं बाबा. हॅलो,
बोल ना जान.
कुठं मेलाय तू? माझ्या मागणी येणार, तुला काही पाहिजे सांगा, लगीन कर लगीन कर, आता मर तसाच.
सॉरी जान, येऊ दे कंचा येतो. दूध का दूध पाणी का पाणी वाहून दे मालूच.
तू लवकर ये, मला मराय वाटलंय. तू नाही आलास मग मरण. आत्ताच्या आत्ता ये ना मग मरण वा.
काय हो करीत एवढा टाइम?
काय ते खरी
कक्कांच्या पोऱ्या मनात आहे तुझे.
नाही.
वयात तर सांग मग मग औषध काय राहशील.
ना बका
चांगला झाड.
चांगलं झाली की.
काय रे मामानी नाही का काय?
काय रे, मग गप्पा पोऱ्या या सांगा मला नाही झाले बघ काही तुम्ही आले. पोरे कुठे आहे
पोऱ्या पळायला.
आणि तुम्ही आलात?
मग काय?
हा मी चालू आमचे पोऱ्या नाही लग लगीन झालं याचा.
कंच पोरे यो आणि मग मग सांगा आला तर तोच.
हा यो. हा आला का तो पळून गेला आहे, याचा लगीन करायचा आहे.
हा बरं, आमच्या पोरीला पटला तर सांगू तर पोरीला बरं सात गाली ते.
हा बोलवा ना ते जण.
हा बरं मग हेरून आलो
हा
हा.
येठच बसा.
हा.
झालं पोरी नाही दिसत कोण का जीव पळाले काय नाही.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हा बरोबर मग आलो.
हा.
अरे पोरी पळाली काय मागणे आले आणि आता फजितीच झाली माझी. सांगू तर कसं त्या झालंय. बरं तुला टाइम बस होते येते का?
आणि काय रे तुमच्या पोऱ्या?
तोय पळायला पोर जेवून.
आणि मग तुम्ही काल राहिला
आता येऊ राहिला याचा काय होईल ते आहे रा.
याच बरं मग पोरी लिहून आलो परत.
हा.
हा.
हा, ये ये.
खाऊ गेली ती
पाठ्या नाही गेल्या त्या.
आणि मग काही पाजून गवशी तू माझा पळाली का काय?
चेकरा पाठ्या नाही गेल्या त्या म्हणा.
आणि लवकर ये चिया जेवण.
आल्या.
बस असा तर चिया जेवण येते.
हा.
वर देखून जा मग सांगाल काळे जाडे. आता देखा
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
वर कस काय वाटलं तुम्हाला?
चांगले.
हा पोरीला बोला म्हणजे तुम्हाला बरं काय सांगा ते.
हा.
पोऱ्या कस काय वाटलं तुला?
मला यो पुरे.
पोरे माव येऊ माझा बाय.
मामा यो पटलाय, यो नाही मला यो पटलाय.
येऊ माझा बाय मा पोरे.
यो
नको बारीक आहे.
बारीक आहे बरं तो आतून दम आहे त्याच्यात.
नाही दम बारीक आहे पक्का यो मग बरोबर होईल.
कंचान मा जानू मागणे आलाय.
मला हा नाही मा नाही.
गपरा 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 ना.
काय गफरत.
कोण कोण होत? कोण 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 होत?
ये ये
कोण हिला उठून वाटत कोण आहे?
ये ये त्याला काय न करू. कोण आहे? ये ये ये
मग तुला सांगा ना आधीच, आधीच सांगा ना तुला तुला मग तुला आधीच सांगा ना.
ये
काय ये बस, तू ये बस. ये उठून आले उठ. अरे बस, अरे बस. तर मग आधीच सांगा ना कोण मनात आहे सांग. तेव्हा सांग ना या बा नाही कोण नाही. आणि आता आता ह्यो कुठून आला?
आला म्हणा आता ते आमचं काही पासून होता.
काही पाच मिनिटं मग तुला मग सांगा ना. तेव्हा काय सांगा आबा मना आहे तशी. आणि आता आता काय झालं? कुठून आला? कुठून कुठून आला? या याला आपटू या आपटू
नका नको.
नको नको नको, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
जाऊन दे आता, जाऊन दे. तुला मग काय सांगा म्हणा. आता का रडाय राहिले? धावा सोड घरातून धाव आमचे.
नाही बाबा, माफ कर.
थांबायचं. आपण तुमचा मोठं लगीन करू, आम्हाला वय नाही भरत वा का?
मोराला काय म्हणतात?
आणि तू बनवू ती तशी वाटच काही एवढे पिसाळले बाहेर.
ते पटला तर काय करू?
घेऊ तुला पटलाय.
मग
मोराला आपली पोरी लगीन करू, गावातले असतील माझं.
नाही असत.
मोरलच करू.
मोरल करू,
तुम्ही बुया आलाय मग दाच.
मोरल करू पोरी, आम्हाला वय नाही भरत.
मुरल मुरल वय नाही बरं.
मोरल कर चांगला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.